नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भाजपा परभणी महानगरच्या भव्य रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद, ४६५ रक्तदात्यांचा सहभाग. परभणी : महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीने आयोजित भव्य रक्तदान शिबिरास परभणीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. एकूण ४६५ रक्तदात्यांनी या शिबिरात सहभाग नोंदवून सामाजिक बांधिलकी जपली. परभणी महानगर अंतर्गत कौस्तुभ मंगल कार्यालय परभणी, चिंतामणी मंदिर मंडळ, मारुती मंदिर असोला ग्रामीण मंडळ, देशपांडे हॉस्पिटल, क्रांती चौक परभणी, खंडोबा बाजार मंडळ, ज्ञानेश्वर माऊली मंदिर विद्यानगर परभणी, पारदेश्वर मंडळ, खंडोबा मंदिर खंडोबा बाजार, खंडोबा मंदिर मंडळ, उड्डाणपूल खाली भीमनगर, झरी सरकारी दवाखान्याच्या बाजूस अशा ७ ठिकाणी रक्तदान शिबिरे आयोजित करण्यात आली होती. या उपक्रमाचे नेतृत्व भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष श्री शिवाजीराव भरोसे यांनी केले. विविध मंडळामार्फत झालेल्या या आयोजनात लोक पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत रक्तदान केले. हा उपक्रम परभणी महानगरातील रक्तदात्यांच्या सेवाभावाचे उत्कृष्ट उदाहरण ठरला. यावेळी राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष श्री शिवाजी भरोसे, पारदेश्वर मंडळाचे अध्यक्ष सलीम पिंगळकर, ग्रामीण मंडळाध्यक्ष दैवत लाटे, रोकड हनुमान मंडळाच्या मधुसूदन जोशी, चिंतामणी मंडळाध्यक्ष ऋतुजा जोशी, खंडोबा मंडळाच्या सूरज देशपांडे यांच्यासह अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण, झरीचे सरपंच दिलीपराव देशमुख, डॉक्टर प्रमोद देशमुख, भाजपाचे पदाधिकारी डॉक्टर केदार खटिंग, भीमराव वायवळ, सुनील देशमुख, मंगलताई मुदगलकर, डॉक्टर दिनेश कांबळे, मधुकर गव्हाणे, संजय शेळके, रितेश जैन, चंद्रकांत डहाळे, मोहन कुलकर्णी, शंकर आजेगावकर, हमू चौस, सिकंदर खान, प्रवीण गायकवाड, शिवप्रसाद लोखंडे, भालचंद्र गोरे, आतिक पटेल, संतोष चौधरी, उमेश शेळके, डॉक्टर मनोज पोरवाल, रमा शेजावळे, प्रभावती अन्नपूर्णा, रुपाली ठाकरे, मनीषा जाधव, गोविंद रायमले, अक्षय डहाळे, ओम मुदिताराज, राजेश बालटकर, आनंद यलगंदवार, रावसाहेब हनोते, श्रेयस रायमाळे, सचिन साखरे, सुशांत साखरे, doctor Priyanka Ambhore, doctor Nutan Deshmukh, Kulkarni sir, Gaikwad sir, More sir, Dinesh Birgad, Narayan Jagade, Adkine madam, Bobde madam, Kendra madam, Pankaj Khedkar, Sakha Patil, Gajanan Jagade, Omkar Deshmukh, Bhaskar Jagade, Santosh Deshmukh, Sachin Sakhare, Sushant Sakhare, doctor Priyanka Ambhore, doctor Nutan Deshmukh, Kulkarni sir, Gaikwad sir, More sir, Dinesh Birgad, Narayan Jagade अनिल सावंत, प्रशांत देशमुख, कैलास रगडे, गौतम ढाले, समीर खतीब, DM Jagade, Datta Chaudhari, Vishnu Parde, Uttamrao Devde, Laxman Chatte, Ganesh Ballal, Datta Jagade, Pandhari Barhate, Sheshrao Tarwate, Mauli मंदिराचे अध्यक्ष Aundhekar sir, doctor Ashok Shelgaonkar, doctor Narendra Ganesh Ballal Brahmapurikar, Balasaheb Jadhav, Mohan Kulkarni, Pradeep Tandale, Vishwas Karale Patil, Rohit Jagdale, Sanjay Kulkarni, Ganesh Jadhav, Vilas Lubale, Sanket Mathpati, Atharva Sabnis, Manik Pawar, Nilesh Bagle Kotkwar, Abhijit Dasrathe, Yogesh Joshi Sonpethkar, Phalaji Renge, Sushil Sharma, Makarand Mande, Kishor Sharma, Dinesh Narwadkar, Supriya Mande, सुप्रियाताई कुलकर्णी, अर्चनाताई जैन, कविताताई लहाने, डॉक्टर विवेक विनोद ननवरे, योगेश पिंपळगावकर, विकास देशमुख, रोहित वाघमारे, ऋषिकेश बारोळकर, अनिल रेंगे, आशिष गिरी, हनुमंत सोमवंशी, कैलास टेहरे, विकास देशमुख, निलेश चौधरी, महेश देशमुख, रोहित परसोडे, विजय गायकवाड, मोहम्मद गोस, अध्यक्ष डहाळे, माऊली कोपरे, बालाजी नागेश्वर, महेश जोशी, दीपक गवारे, अशोक नेटके, भैयासाहेब काळे, संतोष जाधव, शंतनू सुभेदार, खुर्शीद खान, सिकंदर खान, हम्मू चाऊस, अभिषेक घंटी, लक्ष्मीकांत कहात मोरे, अनिरुद्ध काळे, ॲडव्होकेट सुरेश शिंदे, दिनेश नरवाडकर, वैभव शिंदे, संदीप शिंदे, अतुल लंगोटे, दिलीप गिराम, अजिंक्य गोंडसवार, लक्ष्मीकांत क्षीरसागर, किशन सिंग टाक, शुभम सपकाळ, सुरेश पांचाळ, जिजा थोरात, बाळासाहेब शिंदे, राज निलावर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहभागी झाले होते.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरामध्ये विविध 8 ठिकाणी आज प्रत्येक मंडळामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. पावसाचा ओघ कायम असला तरी पण रक्तदात्यांमध्ये जो उत्साह आहे त्या उत्साहाच्या निमित्ताने आम्ही आज एक इथं शब्द देऊ शकतो की आज दिवसभरामध्ये आम्ही जो टार्गेट पकडला होता त्याच्यापेक्षा निश्चित दुप्पट रक्तदान इथं होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आज दुपारपर्यंत जवळपास 250 वेगवेगळ्या भागांमध्ये रक्तदान इथं झालेलं आहे. आणखीन बराच वेळ बाकी आहे. आमचं टार्गेट आहे की परभणी महानगरच्या वतीने 500 रक्ताच्या बॉटल आम्ही देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त कलेक्ट करू. मी एक परभणी शहर जिल्हाध्यक्ष या नात्याने देवाभाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आमचं हे आज रक्तसंकलनाचं जे काम आहे ते निश्चित चांगल्या कामासाठी येईल अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या महानगराचे अध्यक्ष असणारे शिवाजीराव भरोसे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये 5 मंडळ असताना 7 मंडळाच्या ठिकाणी हे रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या पूर्ण रक्तदान शिबिराला लाभत आहे. हे एक कुशल नेतृत्वाचं लक्षण आहे. मुळात देवाभाऊंच्यावर असणारा लोकांचं प्रेम आणि रक्तदानाप्रती एक बघता एक निरुत्साह असतो, परंतु ह्या दोन्ही नेत्यांचं कौशल्य असं आहे की स्थानिक नेतृत्वसुद्धा भरोसे साहेबांच्या नेतृत्वामध्ये योग्य पद्धतीने या संपूर्ण रक्तदान शिबिराची इतकी यथायोग्य रचना लागलेली आहे की येणाऱ्या माणसाला इथून नुसतं भेट देणारे येणारे सुद्धा कार्यकर्ते हे रक्तदान देऊनच जात आहेत. हे देवाभाऊवरचं प्रेम आणि शिवाजीराव भरोसे यांचं उत्कृष्ट नियोजन या पद्धतीने परभणी जिल्ह्यात हा पूर्ण उपक्रम न भूतो न भविष्यती असा होत आहे. त्याबद्दल सगळ्यांचे आणि देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून त्यांना शुभेच्छा.
परभणी महानगरची मंडळाध्यक्ष प्राध्यापक ऋतुजा जोशी, चिंतामणी मंदिर मंडळ अध्यक्ष. आज देवाभाऊंचा वाढदिवस, सगळीकडे आनंदी आनंद वातावरण आहे आणि देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त आम्ही चिंतामणी मंडळात आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शिवाजीभाऊ भरोसे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या नेतृत्वाखाली अतिशय सुंदर असं हे रक्तदान शिबिर सुरू आहे आणि याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आत्तापर्यंतच अर्धीच वेळ झाली, पण बरेच रक्तदान करून गेले लोक, यापुढेही करतील आणि 5 वाजेपर्यंत हे शिबिर आयोजित केलं आहे, त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अतिशय सुंदर असं नियोजन आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शिवाजीभाऊ भरोसे यांनी केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक कार्यक्रम आम्ही राबवत असतो. असं हे देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त सगळीकडे रक्तदान शिबिर सुरू आहे. तसंच आम्ही आमच्या मंडळात आयोजित केलं आहे. महाराष्ट्र नंबर 1ला नेण्याचं काम देवाभाऊ करत आहेत, तसं भाजपा नंबर 1लाच आलेला आहे आणि भाजपाचाच विजय होणार आहे. सगळीकडे भाजपा वातावरण झालेलं आहे. त्यानिमित्त आम्ही सगळेजण मिळून चिंतामणी मंडळमधून सगळ्या महिला मिळून देवाभाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत. देवाभाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.